नागरखिंड परिसरामध्ये रस्त्यावर दरड कोसळल्याने नागरिकांचे हाल. माथेरानमध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसाचा फटका नेरळ माथेरान घाट रस्त्याला बसला असून येथील नागरखिंड परिसरामध्ये रस्त्यावर दरड कोसळल्याने नागरिकांचे हाल झाले. सकाळी शाळा, कॉलेज, नोकरीवर जाणाऱ्या नोकरदारांना याचा सर्वात जास्त फटका बसला. रस्ता बंद झाल्याने माथेरानला येणारी मिनी बस पुढे येऊ न शकल्याने विद्यार्थ्यांना त्याचा फटका सहन करावा लागला. बांधकाम विभागाला या घटनेची माहिती दिल्यानंतर यंत्रणा तातडीने कामाला लागून काही तासात रस्ता मोकळा करण्यात आला असून सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.